भावानू, आता का विसल्या नुसता राहिलाय, आता तो पण गावला की माझ्या डाव येणार.
ए बुरट्या, हुडकतो दोन मिनिटात विसलेला, तुझ्यावर डाव का नाही बघ.
मी एकटाच गावड्या नाही असं वाटतंय मला.
अरे, हा कंबार्ट मोडलं.
ए विसल्यान धप्पा घातला.
आ धप्पा दा दा धप्पा घालायला झालेलो मी. हाय
ए बुरट्या, तुझ्या बाणा असं धप्पा घातलेला का?
बुरट्याचा आता डबल डाव घेण्याचा.
फुकणीच्या बघ, तुलाच पहिला इष्टाप घालणार आहे आता.
हुडकून धप्पा घातलाय.
एक नंबर काम केलं.
दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर शंभर आलो.
अरे बुरट्यानं काय एका जाग्यावर गर्दी करताय सा गावाला सगळीच. पाहिलं मी जातो दुसरी लपतो बाबा. काय जा बुरट्या, गावा सगळी एका ठिकाणी.
आ, आ. विसल्या कुठं आहे? हा
अरे बुरट्यानं काय मागणं परत.
विसल्या स्टॉप. आ, गावलेच बुरट्या, आता तुझ्यावर डाव आहे.
हा माझ्या डाव म्हटला अजून चार जण आहे ती, कोण ना कोणतरी धप्पा घालेल तुला.
हा बघूया बघूया.
बघ की नुसते.
मने स्टॉप, परशा स्टॉप, पप्या स्टॉप, गुले स्टॉप.
अरे बुरट्यानं असं काय स्लो मोशन काय लावलायचा? आईला एखाद्या धप्पा घालायचा.
जा डाव घेऊन ये जा, आता दिवसभर तंगी होतो बघ कस तुला. ए चला लपूया या, चांगला पळवायच त्याला.
दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर आलो. आईला जाऊ का इथनच घरला? नाही नको परत हानतील गावलं म्हणजे. आलो आलो.
ए, आलं पळा.
अ, मामा वीस रुपये द्या की.
होतं की दारुड्या.
पोरासाठी नवीन सायकल आणल्या, आत्ता झाकून ठेवतो म्हणजे पोरग शाळेत ना आलं की त्याला सरप्राईज द्यायला येईल.
आईला सायकल नवीनच दिसते. सायकल विकून दहा रुपयाला पैसे होतील.
ये ये पोरा, तुझ्यासाठी गिफ्ट आणलंय मी.
कुठं आहे गिफ्ट?
ही काय, बस त्याच्यावर आणि फिर गावात ना सगळ्या.
ह्याच्यावर बसून फिरवी?
होय बस की, तुझी सायकल आहे.
अहो सायकल कुठं आहे ही?
वैभ्या, बुरट्या, तू काय करतोयस इथं?
लपाछपी खेळत होतो.
सायकल कुठं आहे माझी?
मला काय माहित.
काट्या.
थांब.
अगं ही कुठलं कुत्रं वरडायला लागलंय ग?
काय माहित अहो.
बर बर जेवाय वाढ मला.
बर बर चला.
वाचलो त्याच्या आईला रेडा बसला अंगावर, मेलो असतो.
हा सुकाळीच्या तू काय करतोय तिथं?
लपाछपी खेळत होतो. थांब तुला धावतो लपाछपी कसं खेळायला.
म्हणे स्टाफ गावला. काय झालं? कुत्र्यानं उलगडला काय?
वय
<laughs> जातील का परत आत?
नाही.
कुत्रा आहे तिथं डेंजर. कुत्र्यापासून सावधान लिहिले की बाहेर.
ए परश्या, शर्ट काढ तुझा.
आवा मी नाही बाबा.
ए बुरट्या, आवा काय त्यात, माझा शर्ट तू घाल, तुझा मी घालतो, म्हणजे विसल्या फसतय. काढ लवकर.
हा हा हा.
आईला कुठं लपले सगळी? परश्या स्टाफ गावलाच बाहेर.
ए डाव कुजला त्यो गुल्या आहे, मी इकडं आहे. <laughs>
जा डबल डाव घेऊन ये जा.
बोरट्यानं शर्ट बदलताय. दहा वीस ते चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नऊशे आलो. मला काय सांगायचं नाही. आईला आता हुडकतो सगळ्यांनी. शट परत माझ्या डावाला. आता सगळ्यांनी परत हुडकायला लागणार.
जमलं, गावलंय वैभ्या. हॅलो, तुला परत फोन करतो.
डप्पा डप्पा कुठे गावलो?
हा बुरट्या इष्टाप कुठं धप्पा घातलाय तुला, जा डबल डाव घेऊन ये जा.
आईला हिचा मी आताच फोन यायचा होता. मूर्ख कुठली.
काय म्हणलास?
काय नाही काय नाही.
ए बुरट्या फोन ठेव, जा डाव घेऊन ये जा डबल.
हा जातो.
ए या लागला या लागलाय. ए भावानो, विश्ल्याला गंडवाची मला एक आयडिया गावल्या. हा बघ, ह्यो मोजा काटील लावला या, ही माझं घड्याळाला लाव आणि असं नाचू. मग विश्ल्याला वाटतं की माझा साथ आहे. मग विश्ल्या म्हणतोय वय बेस्टाप, मग डाव कुसतो या, मग डबल डाव घ्यायला लागतोय त्याला.
बर बर, भारी आयडिया आहे, पण नाही फसला तर?
फसतो या, मी मागणं जाऊन धप्पा घालतो तोवर. लाव तू.
बर बर बर.
धर धर.
आईला हात कोणाचा येऊ? शंभर टक्के वायबेज असणार आहे. तिचंच घड्याळ आहे. ओळखलंय मी. दाखवतो त्याला.
हा गडतय बरोबर. आता इशल्या पुन्हा एकदा डाव घ्यायला लागतोय त्याला.
विसल्या का नाही बरोबर?
वय वय.
पप्पे स्टॉप. बरट्या मला काय डितावी असला हात नाचून
त्या वैभ्यामुळे गावलो मी.
शिव मुकुटा घालतो म्हणजे विसल्याला ओळखणार नाही.
अरे कोण आहे भाड्या? टावेल घेतला तुला, उठला फोड तुला कुत्र्या. उसा बिसात नाही नौका लपल्याला कोण? धप्पा घाल नको, धप्पा घाल नको.
घालणार आहे, घालणार आहे.
आईला कोण आहे ह्यो? परशा गुलिया ऋषा, आईला कोण आहे ह्यो? अय, भावा धप्पा घाल नको. आईला कोण असेल ह्यो मुकुटवाला? पैब्या ऋषा मन्या परशा, आईला कोण असेल? आयडिया.
आईला चॉकलेट.
परशा स्टाफ आ गावला. लालच का फल बुरा होता है.
असू दे सकाळी जा, चॉकलेट तर मिळालं.
बोरट्या माझं चॉकलेट आहे. हल.
ए रिकी.
आईला कुठे गेलं विसल्या?
काय माहिती.
तू तिकडे बघ, मी इकडे बघतो.
बर बर.
दिसला काय रे विसल्या?
नाही दिसत कुठं.
दिसू दे रे, धप्पाच घालतो त्या विसल्याला.
खरंच काय?
वय वय.
मला स्टाफ गुले स्टाफ. ए डक्क डक्क डक. आता नुसतं वैब्या राहिलंय.
आईला तास झालं बसलोय लपून, पण विश्ल्या काही ना झालं. आता मीच जातो आणि विश्ल्याला हुडकून धप्पा घालतो.
ए वैभ्या भावा येत आहेस वी. तू एकटाच राहिलास, बाकी सगळे गावली ती.
होय, काय सांगतोयस?
होय.
आईला विश्ल्या कुठे आहे मग?
चल सांगतो. हाय
चल.
ये आमच्या मागणे लपून.
हा.
आईला कुठे गेलं वैब्या?
अय इशल्या, गावला का वैभ्या?
नाही गावल्याला घाव दे रे वैब्या, तुझ्यावर जाव येते बघ पाप्या. कुठं आहे? होय वैब्या स्टाफ.
त्या स्टाफ सोड, ती मेंढक काय बघ अण्णा.
अण्णा हाय का?